कल्याण इथे दुर्गाडी किल्ल्याजवळ हे नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत ते खूप छान सेलिब्रेट केले जातात. इकडे खूप मस्त छान फेस्टिवल असतं. अजून मी सुद्धा पूर्ण पाहिलं नाही, आम्ही फक्त इथपर्यंत ही यात्रा होती तिथपर्यंत गेलेलो. तर हे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबरपर्यंत आहे. जर कोणाला जायचं असेल तर नक्की जा.
फिर आएंगे डिजाइन में. ये डिजाइन चकली घर पे इस टाइप से बना के तैयार करेंगे. मोदक बनाएंगे, हल्का सा पुश करेंगे, ये आपका मोदक दाल का, तुअर दाल का, मूंग दाल का, उड़ीद दाल का. देखो ना मैम, आप मशीन हाथ में लेके देखिए, यूज करके देखिए और लेके जाइए. घर के लिए अच्छा सी मैडम हो, घर पे हमेशा कंटिन्यू बनाने खाने.
तर टॉम सारखा करणार ई, ई, ऊ, एकदम मंकी.
मंकी.
म्हणणार, ए मंकी, इकडे आ, इकडे, तुला खाणं देतो, घे घे.
हे
रॉड. आणि आणि एक फिशचा एक फिशचा मॅग्नेटच गेलाय. आता तीन फिश वाचले, आधी चार होते. हे बघा, ह्याच्यात काय आहे. असं म्हणजे वरती, असं म्हणजे खाली.
चला, टाइम झाला, चला.
द्वीप, हॅलो, गुड मॉर्निंग. द्वीप गेलाय स्कूलमध्ये. त्यांना स्कूलमध्ये याचं नवरात्रीचं कॉस्ट्यूम घालायचं होतं. तर आधीच्या क्लिपमध्ये पाहिलंच असेल, तो त्याला अजिबात आवडत नाही टी शर्ट पॅन्टशिवाय, पण कंपल्सरी सांगितलं तर थोडंफार ऐकतो. ठीक आहे, चला आता बाकीची मी मी रेडी झाले. आता मी कामं आवरून घेते. आता एक तास आहे, दहा वाजले, अकरा वाजता द्वीपला आणायला जावं लागतं. आधी रांगोळी होती ती कालची होती, ती पुसली आणि आता ती काढलेली आहे. आता मी आवरते हॉल, मग किचन. लहान मुलांचे जे टॉईज असतात तर ते जे छोटे छोटे गोष्टी असतात त्या इझिली सापडण्यासाठी तुम्ही असे हे स्टोरेज बॉक्स आणू शकता. हे मी डीमार्टमधून आणलं आहे, एकशे ऐंशीला की एकशे ऐंशी रुपयाला आहे ते. तर ह्याच्यामध्ये बघा, हे जे लहान लहान हे असतात ते मग ठेवायलासुद्धा पटकन आपल्याला लहान सहान गोष्टी मिळाल्या की ह्याच्यामध्ये आपण पटकन ठेवू शकता आणि ते आपल्याला इझिली सापडतंसुद्धा. तर असं तुम्ही नक्की आणू शकता.
किचनमध्ये खूप गडबड आहे बघा, खूप जास्त. म्हणजे सकाळचं तर दोन टिफिन, त्यानंतर ब्रेकफास्ट, मग ते खूप सारा पसारा होतोच. आता मी हे सर्व आवरते. द्वीपला आणायला आता मी जाते, त्याला घेऊनच त्याच्यानंतर थोडं भाजी आणायची आहे, ते घेऊन येते. त्यांच्या स्कूलमध्ये एक I D card असतात, दोन असतात, एक पॅरेंट I D card आणि एक स्टुडंट I D card असतो आणि एक पॅरेंट I D card असतो. मग आपण आधीच तिकडे कन्फर्म करायचं की कोण कोण येऊ शकतं, फॅमिली मेंबरमध्ये कोण कोण राहतात, मग त्यांचे फोटो हे करायचे. मग काका काकी आजी आजोबा जे कोणी असतील ते, कोणी इन केस दुसरं जर कोणी घ्यायला गेलं तर मग त्यांना आधीच ईमेल करून कळवावं लागतं की पॅरेंटकडून कळवावं लागतं की हे हे येणार आहेत त्यांचं. तर चांगलं आहे, इतकं सिक्युरिटी तर पाहिजेच. आधीसारखं नाही राहिलं, आधी आपण एकटे जायचे एकटे यायचं, पण आता खूप काही बदललं आहे, त्यानुसार हे इतकं सेफ्टी चांगलंच आहे. कॅब घेतलंय ना
हॅलो, मी आज लॉक ओपन करत आहे. आउट आउट आउट.
राईट साईडला
हा, हे बघा, मी लॉक उघडला, उघडला मी लॉक. या.
हळू. मज्जा आली स्कूलमध्ये.
म्हणजे हे बघा, नकली मच्छी पकडतोय मी. आणि हे बघा, एवढी मोठी नकली मच्छी मी पकडली आहे या नेटने. आणि हे बघा, ह्याच्याने काय होतं, वरती वरती. आता ह्या नेटकडे बघा, डायरेक्ट वरती होतं. मग ह्याला ह्याला खाली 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 खाली. पाहिजे तर तुम्ही असं पण करू का करू शकता. मी तर मच्छी पकडते. पकड पकड पकड.
तर हे ड्रेस मी घेतलेला आणि जो गेल्या वर्षीचा होता द्वीपचा तो हा होता. मला वाटलं की हा होईल त्याला, पण प्रॉब्लेम असा झाला की ते त्याची हाईट खूप मो वाढत गेली आणि त्यामुळे आता हा होत नाही त्याला, म्हणून मग मी यावर्षी हा आणला. आताचं हे रुटीन असतं की याला आता मी जेवण देते आणि मग तो झोपणार. त्यानंतर माझं असतं व्हिडिओ एडिटिंग आणि त्यानंतर जे काय ह्याला बनवायचं असेल ते मी बनवून घेते. मग
ते माझ्या स्कूलचा नस आहे नल.
तुझं झोपायचं टाईम झाला आहे, पण तसं स्कूलच्या स्टडीला तो नाही नाही म्हणत. रोज बुक्स नाही देत त्यांच्या स्कूलमध्ये, फक्त फ्रायडेला बुक देतात. आपण टिफिन आणि वॉटर बॉटल घेऊन पाठवायचं, बाकी तेच सर्व करून घेतात. आणि जर ॲबसेंट असेल, आता द्वीप ॲबसेंट होता, आम्ही गावी होतो त्यामुळे, म्हणून मग त्या दिवशीचं त्याला होमवर्क दिले. आता वाजले चार. द्वीपने काकडी खाल्ली आहे, पण त्याचं पोट अजून काही भरलं नाही.
इकडे काय लिहिलंय? इकडे वर कमल
त्याचं पोट भरलं का मी पुढची कामं करायला मोकळी, कारण चिडचिड करतो.
कमल. मम्मा इकडे काय लिहिलंय? इकडे काय लिहिलंय?
आता मी ठेवले आहेत वडे. मला बनवायचं होतं दुधाचं काहीतरी, तर दूध नाही मिळत, ठीक आहे, तर वडे बनवते. शा शक्यतो नॉनस्टिकपेक्षा लोखंडी कढई वापरा. हे बघा, हे चिटकतसुद्धा नाही आणि ते आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं असते. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. मी इतक्या दिवस खाली गेलीच नाही, पण आज ठरवलेलं की जाईल. द्वीप आता स्टडी करतो.
आ, पहिले थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
होय.
अरे बुक उलटी आहे की सीधी आहे? तर पहिलं एवढं सेंटेन्स, एवढं सेंटेन्स लिहिलं. आता हे थोडं वाचलंय ना, ते ह्या पेजवर लिहिलं.
द्वीपची स्टडी करून झालेली आहे. तो झोपून उठला, त्यानंतर खाल्लं, पुन्हा थोडी स्टडी केली आणि मग आम्ही बाहेर जाऊन आलो. आणि आत्ता मी एक छोटीशी trick सांगणार आहे. बघा, खूप मोठी नाही, पण यामुळे नक्कीच तुमचं काम इझी होईल. तर प्रत्येकांकडे ट्रॉली नसते, बेडला किंवा दिवाणला किंवा सोफ्यालासुद्धा आजकाल स्टोरेज असतं. मग अशा वेळेला काय होतं, आप आपण ते नेहमी ओपन नाही करत आणि मग विसरायला होतं की एक्झॅक्ट कुठे काय ठेवलं आहे. कारण आमच्या बेडला चार कंपार्टमेंट आहेत, मग दरवेळी लक्षात नाही राहत की ही ही गोष्ट कुठे आहे किंवा हे दिवाणमध्ये. कधी कधी असं होतं, आपण सर्व ओपन करून पाहतो आणि मग शेवटी आपण ओपन करतो, तिथे सापडतं आपल्याला जे हवं ते. मग अशा वेळेला ही trick तुम्हाला नक्की काम करेल. आता मी हे सर्व सेट करून ठेवलेलं आहे. मग हे मी एका ठिकाणी रेनकोट, एका ठिकाणी छत्री, जे काही पार्टीवेअर ड्रेसेस आहेत ते आपण जे यूज नाही करत. आता बॅग द्वीपकडे भरपूर आहेत, मग तो यूज करतो तेवढंच मी ठेवले, बाकीचं मी इथे ठेवलेलं आहे. तर काय करायचं, एक पेज घ्यायचं आणि पेजवर आपण लिहू शकतो की ह्या कंपार्टमेंटमध्ये हे आहे, म्हणजे पूजेचं सामान किंवा आपण हिवाळ्याचे कपडे ठेवतो किंवा जे काही असेल ते आपण जे ठेवलं असेल ते, म्हणजे जेणेकरून आपली थोडी एक आयडिया येईल की ह्यामध्ये काय आहे. आणि तो पेज आपण बंद केल्यानंतर बेडच्या खाली ठेवून द्यायचं किंवा काही कवर त्याच्या खाली ठेवून द्यायचं, जेणेकरून आपण ओपन न करता आपल्याला कळू शकतं. कारण कधीकधी आपल्याकडे घाई असते, त्यावेळी ही trick नक्कीच काम करेल. आता कधीकधी काही काहींचं जे बेड असतं त्याचं क स्टोरेज ओपन करण्यासाठी खूप हेवी असतं, म्हणजे दोन लोकं लागतात आणि अशा वेळी मग आपल्या एकट्यांना ओपन करून करून बघणं शक्य नाही होत. मग अशा वेळेला ही trick नक्कीच काम करेल. अशा काही छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आपलं काम जे आहे ते थोडं हलकं करू शकतो, कारण छोट्या छोट्या ट्रिकने जर काम आपलं इझी पडत असेल तर हे करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. एक साईडचं आवरून झालं आहे, आता मी दुसरी साईडचं ओपन करते. बेडचं आज नाही करणार, तर मी उद्या करेल ते बेडचं. आणि असंच करणार आहे. चार कंपार्टमेंट आहेत आमच्या बेडला, चारही कंपार्टमेंटला चार पेज बेडच्या खाली ठेवणार आणि त्याच्यावर जे जे खाली आहे ते लिहिणार की हे हे आहे, म्हणजे थोडा तरी मला अंदाज येईल की ह्याच्यामध्ये काय आहे. आता मी हे बंद केलं आहे आणि ह्या फळीच्या वरती मी तो पेज ठेवणार आहे लिहून की ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. सोसायटीमध्ये आमचा गरबा खेळतात खाली. चार दिवस झाले मी काही गेलीच नाही. पहिल्या दिवशी तर पाऊस होता, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही बाहेर गेलेलो आणि तिसऱ्या दिवशी मला कामं मार्केटमध्ये गेली, त्यामुळे भरपूर कामं पेंडिंग होती, ती मी केली. आणि आज मी ठरवलेलं की आज मी जाणारच आणि त्यासाठी मी आज स्वयंपाक लवकर बनवत आहे. म्हणजे अगदी संध्याकाळीच जेवण झालं म्हणजे द्वीपला जेवून मी सुद्धा जेवून नंतर गेल्यानंतर मग आल्यावर बाकीची कामं होती. आणि मी सकाळीच ठरवलेलं की आज ही ही कामं ह्या ह्या वेळेत करायची आहे आणि आज बरोबर सर्व एकदम सुरळीत झालं. जेवणसुद्धा माझं रेडी झालं लवकर. त्यानंतर द्वीपलासुद्धा भरवलं आणि नंतर जे काही मला घालायचं आहे साडी वगैरे ते बा बाहेर काढून ठेवलं, म्हणजे वेळेवर पुन्हा तिथे वेळ वाया जायला नको त्यामुळे.
ये! आम्ही आता लिफ्ट मध्ये आहे. हे बघा, दरवाजा उघडला.
अकरा वाजले, आता मी आलेली आहे. भांडे वगैरे सर्व घासायचे आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.